तर म्हणे की आपल्या इंडस्ट्रीला, आपल्या उद्योगपतींना आपण प्रेरणा दिली पाहिजे. तुम्ही त्यांना रोज चोर चोर म्हटलं तर कसं चालेल? कुठल्या जगात चोर चोर म्हणतात तो इंडस्ट्री, आणि तुम्हाला नोकरी पण पाहिजे, हे चालत नाही. आम्ही त्याचा आदर केला पाहिजे. आपल्या उद्योगपतींचा आपण आदर केला पाहिजे. आपल्या नवीन नवीन जे कल्पना जे येतात, सगळेच काय उद्योगधंदे यशस्वी होत नाहीत, पण त्यातले काहीतरी यशस्वी होते. तर भारताने तसं धोरण बदललं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी आणि तरुणांनी, तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलं असतील, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, लक्षात घ्या, माझ्याकडे बघून वाटते तुम्हाला? नाही वाटते, बरोबर आहे, पण मी आहे, मी पण खेड्यात जन्मलो आहे. तुम्हीही यशस्वी होऊ शकता, तुम्हीही यशस्वी होऊ शकता. आणि आपल्याकडे असं आहे बघा, आपण नुसतं एक संस्कृतमध्ये मी शिकलो होतो पूर्वी, प्रायव्हेट हायस्कूलमध्ये आम्हाला चांगले चांगले शिक्षक होते. उद्यमेने हि सिद्धंती कार्यानी मनोरथे नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मुखे मृगा. म्हणजे झोपलेल्या सिंहाच्या ह्याच्यात जात नाही ते, बरोबर आहे. खाद्य, तुम्ही काम केलं, उद्योग केला पाहिजे. दे हरी खाटल्यावरी म्हणून चालणार नाही. तुम्ही कितीही विद्वान असला, आपल्याकडे प्रॉब्लेम काय माहिती आहे ना, सातत्य नाही, कन्सिस्टन्सी नाही. मी काय लोकांना यशाची काय किल्ली सांगतो माहिती आहे का? यशाची किल्ली म्हणजे 3 P, patience, perseverance and pardon. तुमच्याकडे अतोनात अतिशय सहनशीलता असली पाहिजे, सहनशीलता असली पाहिजे. आणि कधीही प्रयत्न सोडता कामा नये. तुम्हाला असं वाटतंय की अरे आता आपण फेल होणार नाही, तुम्ही फेल होणार. आणि तिसरा महत्त्वाचा गुण म्हणजे क्षमा. क्षमा वीरस्य भूषणम. आपण दुसऱ्याला क्षमा केलं पाहिजे. कित्येक लोक आपल्याला ऑफेंड करतात, आपला अपमान करतात, हे करतात. ते लग्नात हेवे देवे असतात ना, तो अशी झाली तशी झाली, हे आपले त्याचं कारण हे न्यूनगंडाचे कारण आहेत. आपण त्याला, मी परवाच्या दिवशी दिल्लीमध्ये लेक्चर होतो आणि मी सांगत होतो असं, तर एक कोणतरी एक माणूस उठला आणि you mad scientist असं मला म्हणला. तो काय काय बोलला, बाकीचे लोक खवळले, मी काय नाही, मी असं उभा राहिलो. मी म्हणलं मी तुमचं उत्तर देतो, असे अपशब्द वापरायचे नाहीत, तुम्ही सुशिक्षित नाही, तुम्ही मला, मी इथं बोलते उभा आहे, तुम्ही मला पाहुणा म्हणून बोलवले आणि तो माणूस मला मॅड सायंटिस्ट म्हणतो, त्याला लोक मारायला उठले. मी सांगितलं नाही, त्याला मारायचं नाही, त्याला बसू दे तिथे.
त्याचं काहीतरी कारण असेल ना, तो का मॅड सायंटिस्ट बोला, तो त्याचा काय डोक्यावर परिणाम झाला का शोधून काढा म्हणा. त्याचा भर सभेत मॅड सायंटिस्ट, मी अजिबात मी म्हणलं त्याला मी माफ केलं. Is nobody. त्याने मला मॅड सायंटिस्ट म्हटलं म्हणून मी मॅड सायंटिस्ट होत नाही. तुम्ही मला विद्वान म्हटलं म्हणून मी विद्वान होत नाही. हे मी सांगतो. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे काय माहिती आहे, भारताची समृद्धी ही जागतिक कल्याणाशी संलग्न असली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आपले पंतप्रधान.